मकर संक्रांतीनिमित्त आपण सर्वजण पतंग उडवत असतो. पतंग उडवण्यासाठी बरेचसे जण हे नायलॉनच्या मांजाचा उपयोग करतात. पण हा नायलॉनचा मांजा माणसांसाठी हानिकारक असो, त्याचबरोबर पक्ष्यांना देखील हा खूप इजा पोहोचवतो. नायलॉनच्या मांजामुळे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अनेक लोकांचे गळे हे चिरले गेले आहेत. यामुळे त्यांना गंभीर दुखापत देखील झाली आहे. तर नेमकी यावरती पोलीस प्रशासन काय कारवाई केली आहे व नागरिकांनी स्वतःची काळजी कशी घ्यावी याविषयी जाणून घेऊयात.
नवीन वर्षाचा सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीमध्ये जे आहे तर सगळ्यांना पतंग उडवण्याची खूप क्रेज असते. त्यानिमित्ताने जे आहे तर सगळ्यात जास्त चांगला, सगळ्यात वरती माझा पतंग कसा उडेल यासाठी मी कशा पद्धतीने दुसऱ्यांच्या पतंगाला काटाकाटी करू शकेल यासाठी लोक जे आहेत बऱ्याच वेळेस नायलॉन मांजाचा वापर त्यासाठी करतात उडविताना. पण नायलॉन मांजा हा किती हानिकारक आहे याची जाणीव सगळ्यांना होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आत्ताच आपल्या सिटीमध्ये जे आहेत अशा चार पाच घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे नायलॉन मांजामुळे त्या व्यक्तीचे आणि काही लहान मुलांचे सुद्धा जे आहे गळ्याला का गळा कापून त्याची बरीच गंभीर दुखापत त्यांना झालेली आहे आणि सध्या ते औषधोपचारसुद्धा घेत आहेत ह्याच्यामध्ये. तर त्यामुळे ज्यावेळेस आपण खास करून म्हणजे दुचाकीवाल्यांनी या संदर्भात प्रिकॉशन घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये की दुचाकीवाले ज्यावेळेस वाहन चालवतात तर समोर जर तुम्हाला असं वाटत असेल की काही येईल वगैरे तर त्यावेळेस तुम्ही हाताने वगैरे ते स्टॉप केलं पाहिजे, मांजा वगैरे गळ्याला लागू देऊ नये. त्याशिवाय जर आहे की गळ्याला एखादा स्कार्फ वगैरे बांधून जर वाहन चालवलं तर आणखी छान. जर नसेल तुमच्याकडे स्कार्फ वगैरे, जाडा स्कार्फ वगैरे नसेल तर तुम्ही जो वरचा जो बटन आहे त्याला जर बटन ब लावलेलं असलं तर तो तुम्हा तुमच्या गळ्याचं प्रोटेक्शन करू शकेल. त्यासोबतच गाडी जी आहे थोडी हळूवारपणे आपण चालवली तर जर आपल्यासमोर अचानक असं मांजा वगैरे आलं तर आपण थोडं प्रिकॉशन घेऊ शकू. ह्यासोबतच जेव्हा आपण ओव्हरब्रिजवरून जातो तर त्यावेळेससुद्धा समजा जर कान जे पतंग उडवणारे आहेत त्यांचा जर पतंग एका साईडने दुसऱ्या साईडला जाऊन जर खाली पडलेला असेल तर तो मांजा असा त्या ओव्हरब्रिजवर अडकण्याची शक्यता असते आणि तो त्या त्याच पद्धतीने तो टू व्हीलरवाल्याला वगैरे लागू शकतो. तर त्यावेळेस ओव्हरब्रिजवर सुद्धा वाहन चालवताना आपण थोडीशी काळजी घेतली पाहिजे. आतापर्यंत जे आहे तर शहरामध्ये आम्ही बरंच अवेअरनेसचं काम जे आहे चालू केलेलं आहे. माननीय पोलीस आयुक्त यांची स्ट्रिक्टली मा इन्स्ट्रक्शन आहे की अशा पद्धतीच्या काही जर घटना घडल्या असेल सिटीमध्ये तर त्वरित त्यामध्ये गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे वगैरे म्हणून. तर आतापर्यंत आम्ही विविध पोलीस स्टेशनमध्ये एक अकरा ते बारा गुन्हे दाखल केलेले आहेत अशा मांजाच्या संदर्भातले वगैरे. इवन जे लोक विक्री करतात, मांजाचे शॉप्स वगैरे चालवतात त्यांच्यावर आम्ही कारवाई केलेली. इवन ऑनलाईन विक्रीचे वर सुद्धा आमची मॉनिटरिंग सध्या चालू आहे आणि ऑनलाईन ट्रेडिंग जर कोणी करत असेल तर त्यावर सुद्धा आम्ही कारवाई केलेली आहे. मध्ये इंस्टाग्राम, फेसबुकवर वगैरे जेव्हा आम्हाला काही असं दिसलं की ऑनलाईन ट्रेडिंगचं आहे तर त्यांचीसुद्धा आम्ही ट्रे त्यांच्यावर रेड करून गुन्हे दाखल केलेले आहेत सातारा पोलीस स्टेशन, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला. आणि जे ऑनलाईन ट्रेडिंग करणाऱ्या कंपन्या आहेत अशा एकोणीस कंपन्यांना आम्ही लेखी नोटीस दिलेली आहे की अशा पद्धतीने मांजाची विक्री ऑनलाईन करता कामा नये. तर त्यामुळे म्हणजे स एकंदरीत बघता पूर्ण सिटीमध्ये यासाठी आम्ही स्ट्रिक्ट वातावरण तयार केलेलं आहे माननीय आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली. तर सर्वांना माझी विनंती आहे की अशा पद्धतीची कुठे जर मांजाची विक्री होत असेल किंवा कोणी अशा पद्धतीचा नायलॉनचा मांजा वापरत असेल किंवा गोप गुप्त पद्धतीने असं काही विक्री करत असेल आणि तुम्हाला माहिती पडत असेल तर त्वरित तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनला सदरची माहिती कळवावी.
तर यंदाला मकर संक्रांतीला पतंग उडवायचा असेल तर तुम्ही नायलॉनच्या मांजाचा उपयोग करू नका. हे अत्यंत घातक आहे. यामुळे अनेक जणांना आपला जीव देखील गमवावा लागतो. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.